नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, थकीत कर्जमाफीसाठी आता प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोर्टात धाव घेण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती केली जाईल अशी आश्वासनं दिली होती, घोषणा देखील केल्या होत्या. परंतु निवडणुकी झाल्यानंतर किंवा सत्ता आल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा बोजा असेल किंवा इतर काही कारणं असतील, निधीची उपलब्धता नसेल किंवा सरकारची मानसिकता नसेल, या कारणामुळे ही कर्जमाफी कुठेतरी रखडली. परंतु याच्यापूर्वी सुद्धा जी शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी करण्यात आलेली होती याच्यामधील शेतकरी उपेक्षित होते. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की 2017 मध्ये जाहीर करण्यात आलेल्या कर्जमाफीमध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा या कर्जमाफीमध्ये समावेश करण्यात आलेला नव्हता आणि अशा जवळजवळ 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन हे तत्कालीन सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. मित्रांनो, याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणण्यात आली. पहिल्या कर्जमाफीचे शेतकरी तसेच प्रतीक्षित राहिले आणि 2022 मध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन विधानसभेमध्ये दिलं गेलं. कर्जमाफी ही आपल्या माध्यमातून केली जाईल असं सांगण्यात आलं आणि तिथून पुढे महायुतीला या थकीत असलेल्या कर्ज शेतकऱ्यांचा डाटा कलेक्ट करण्यासाठीचे निर्देश देण्यात आले. परंतु तब्बल 2-3 वर्षांचा कालावधी लोटला तरी महायुतीच्या माध्यमातून हा डाटा रिकव्हर करण्यात आलेला नाही, ते पोर्टल पुन्हा रिओपन करण्यात आलं नाही आणि शेतकऱ्यांच्या माहिती उपलब्ध नसल्याचं कारण सांगून ते शेतकरी अद्याप देखील प्रतीक्षेतच राहिले आहेत. मित्रांनो, 2017च्या कर्जमाफीमधील राज्यातील जवळजवळ 10.5 लाखांपेक्षा जास्त शेतकरी हे अद्यापही प्रतीक्षेत आहे. ज्याच्यामध्ये अकोला, यवतमाळ जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा समावेश आहे. अशा या शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी कुठेतरी आता आवाज उठवणं गरजेचं होतं, कारण नवीन कर्जमुक्ती नाही, नवीन कर्जमाफी नाही आणि जुन्या कर्जमाफीमध्ये समावेश नाही, अशा विवंचनेमध्ये अडकलेले शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत होते. आणि याच्यासाठी आडगाव बुद्रुक, अकोला जिल्ह्यातील आडगाव बुद्रुक सोसायटीच्या माध्यमातून आता नागपूर उच्च न्यायालयामध्ये एक रीत याचिका दाखल करण्यात आलेली आहे. साधारणपणे 248 थकबाकीदार असलेले जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या वतीने ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि या याचिकेसाठी आता कोर्टाच्या माध्यमातून साधारणपणे 12 जूनपर्यंत सरकारला उत्तर देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा पाहिले होते की अहमदनगर जिल्ह्यातून 2 शेतकऱ्यांची याचिका दाखल करण्यात आलेली होती. त्यांच्या बाजूने निकाल लागला आणि त्या शेतकऱ्यांची व्याजासहित कर्जमाफी करण्यात आली. परंतु आता अशा जर प्रत्येक शेतकऱ्यासाठी जर कोर्टाच्या याचिका जर द्यावी द्याव्या लागल्या तर मात्र मोठा परिणाम होऊ शकतो. परंतु या केसचा रेफरन्स घेऊन थकीत असलेल्या शेतकऱ्यांना जर दिलासा मिळाला तर नक्कीच दिलासा मिळेल. शेतकऱ्यांनी कुठेतरी सरकारने जागा होऊन नवीन कर्जमाफी नाही तर कमीत कमी या उर्वरित असलेल्या प्रतीक्षेत असलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांची ज्यांचं आश्वासन विधानसभेमध्ये कर्जमाफी करण्याचे दिलेलं होतं त्यांची तरी कर्जमाफी करून दिलासा द्यावा हीच एक अपेक्षा आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.